नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे पडघम जसे वाजू लागले तसं उत्तर दक्षिणेतलं राजकारण पण आता चांगलंच तापायला लागलंय. टीका टिप्पणी वगैरे दरवेळेला जसं असं तसंच यावेळेला पण तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी मात्र काँग्रेसची आणि राहुल गांधींची चांगलीच अडचण करून ठेवलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बिहारमध्ये पाटण्यात झालेल्या सभेत लालू प्रसाद यादव यांनी मोदींवरती अत्यंत अश्लाघ्य शब्दात भाषेत टीका केली आणि त्याचे पडसाद आता उमटत आहेत. या पार्श्वभूमीवरती काल मोदींची हैदराबादमध्ये सभा होती आणि तिथे सभेसाठी गेलेले असताना या रेवंत रेड्डींनी ज्या पद्धतीनं मोदींचं स्वागत केलं तिथंपासूनच खरं तर काँग्रेसचं गणित बिनसलेलं आहे. म्हणजे स्वतः रेवंत रेड्डी विमानतळावर गेले, त्यांनी मोदींना रिसीव्ह केलं, सभास्थळी सुद्धा त्यांचं अतिशय उत्तम स्वागत त्यांनी केलं. एक त्या सभेचं वैशिष्ट्य मला असं वाटतंय, म्हणजे पंतप्रधान कुठेही गेले की स्थानिक भाषेत बोलायचा आग्रह धरतात आणि तसे ते बोलतात. तसं कालच्या सभेत सुद्धा त्यांनी काही काळ तेलुगूत संभाषण केलं आणि नंतर ते पुन्हा हिंदीत बोलायला लागले. पण रेवंत रेड्डींनी मात्र त्यांचं संपूर्ण भाषण हे हिंदीत केलेलं आहे. हा कॉन्ट्रास्ट सुद्धा फार गमतीशीर आहे. असो, पण त्याहीपेक्षा आपल्याला माहिती आहे मोदींनी एक घोषणा दिली की पुरा देश ही मेरा परिवार है, आणि आता ते मोदी परिवार हा आता एक नवीन ट्रेंड हा कालपासून सगळा देशभर फिरतो आहे. म्हणजे मौत का सौदागर आहे, चौकीदार चोर है, त्यावेळची परिस्थिती, आता यावेळचं स्लोगन हे मोदी का परिवार असं हे झालेलं आहे. गमतीचा भाग म्हणजे ज्या वेळेला काल सभा सुरू झाली, रेवंत रेड्डी बोलायला उभे राहिले आणि त्यांनी पंतप्रधानांचा उल्लेख हे माझे मोठे बंधू, ये तो मेरे बडे भाई है अशा भाषेतच त्यांनी सुरुवात केलेली होती. खरं तर काँग्रेसचं तिथे पण माथं ठणकलेलं आहे. बघा, हे रेवंत रेड्डी आभाविपचे खरं तर नेते होते. तिथून ते लोकसभा निवडणूक सॉरी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती ते तेलंगणामध्ये काँग्रेसमध्ये गेले आणि तिथं ते सत्तेवर आलेले आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत.
संस्कार किती भिनलेले असू शकतात त्याचं हेही एक उदाहरण लक्षात घ्यायला हरकत नाही. सभास्थानी मोदी आणि रेवंत रेड्डी एकमेकांशी हसत खेळत बोलतात आणि खूप वेळ बोलताना लोक बघत होते, त्यामुळं या दोघात नेमकी काय चर्चा झाली अशीही चर्चा सुरू झाली. पण भाषणाची सुरुवातच त्यांनी ये तो मेरे बडे भाई आहे अशी केली आणि एका अर्थाने पंतप्रधानांनी मोदी का परिवारची घोषणा करायच्या आधीच रेवंत रेड्डींनी त्याची सुरुवात करून दिलेली होती. आता इथं काँग्रेसचा एक अडचणीचा मुद्दा असा की आपण बघाल तर राहुल गांधी आहेत किंवा जयराम रमेश आहेत किंवा त्यांच्या आडून अन्य काही काँग्रेस नेते हे पंतप्रधानांवरती थेट टीका करतायत. ती अर्थात लालू प्रसादांसारखी अश्लाघ्य भाषेतली नाही आहे. मध्यंतरी राजस्थानातल्या सभेमध्ये राहुल गांधींनी पंतप्रधानांना पनोती म्हणायचं धाडस दाखवलेलं होतं. अर्थात ते नंतर बुमरँग कसं झालं हेही आपण बघितलं. पण ज्या पद्धतीनं राहुल गांधी अडाणींचा विषय असेल किंवा अन्य बेरोजगारीसारखा विषय असेल, असा कुठलाही विषय घेऊन ते मोदींवरती ज्या पद्धतीनं टीका करतायत ती पार्श्वभूमी लक्षात घेतली तर रेवंत रेड्डींनी काँग्रेसला सध्या रुचणार नाही अशा भाषेत आणि अशा टेन्युअरमध्ये अशा एकूण आविर्भावासह मोदींचं स्वागत करणं, त्यांचं कौतुक करणं हे काँग्रेसला एका पद्धतीनं खटकलेलं आहे आणि ते अडचणीत आणणार आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी खरं तर तेलंगणच्या विधानसभा निवडणुकीची सूत्र हाती घेतली होती आणि पैशासह सर्व पद्धतीनं त्या निवडणुकीत काँग्रेसला विजय मिळावा म्हणून जीवाचं रान केलं होतं. रेवंत रेड्डींच्या या कालच्या सभेच्या भाषणानंतर किंवा त्यांच्या पंतप्रधान दौऱ्यातल्या एकूण त्यांच्या आविर्भाव, बोलणं किंवा त्या सगळ्यानंतर DK शिवकुमारांच्याही अडचणी वाढलेल्या आहेत. पण हे एवढ्यापुरतं मर्यादित आहे का मित्रांनो? काँग्रेसला तेलंगणात मिळालेला विजय त्याचं विश्लेषण अनेक पद्धतीने केलं जातं. त्यातला एक भाग असा आहे की तेलंगणमध्ये भाजपचं असं फार मोठं संघटनात्मक काही बळ नाही आहे. करीमनगर आहे, निजामाबाद आहे, आता हे सगळे टापू मी बघितलेले आहेत. निवडणुकीच्या वार्तांकनाच्या निमित्ताने या सगळ्या भागात मी गेलेलो आहे. आणि आता महाराष्ट्राचे राज्यपाल जे होते विद्यासागर राव, ते करीमनगरचे, ते तिथून लोकसभेवर निवडून पण गेलेले होते. आता हे आपल्याला फारसं आठवणार सुद्धा नाही. त्यामुळे भाजपचं संघटनात्मक तिथे नाही अशातला भाग नाही आहे, परंतु काँग्रेस असेल किंवा तेलंगणा राष्ट्र समिती हे ज्या पद्धतीनं मातीत रुजलेले, खरं तर TDP हा सुद्धा पक्ष तसाच रुजलेला होता, परंतु चंद्राबाबूंच्या धडसोड वृत्तीमुळे त्या पक्षाला ओहोटी लागली. पक्ष संपला असं काहीच झालेलं नाही आहे, पण ओहोटी लागलेली आहे. आणि TDPची जागा ही तेलंगणा राष्ट्र समिती म्हणजे आता भारत राष्ट्र समितीने घेतलेली आहे. त्यामुळे ते ज्या पद्धतीनं ते मिसळलेले आहेत तेवढ्या प्रमाणात भाजप तिथे मिसळलेला नाही आहे. यावेळेला तेलंगणातल्या 9 जागांवरती भाजपनं त्यांचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. तर ते सुद्धा आदिलाबाद, निजामाबाद, करीमनगर वगैरे या सगळ्या टप्प्यातले हे आहेत.
राहुल गांधींना मतदारसंघ देशात राहिलेला नाही. वायनाडमधून तुम्ही निवडणूक लढवू नका, ती जागा सोडा असं केरळातल्या डाव्या पक्षांनी तिथे घोषा लावलेला आहे. राहुल गांधींनी त्याच्यावरती कुठली प्रतिक्रिया दिलेली नाही आहे, पण तेवढा सेफ मतदारसंघ हा राहुल गांधींच्याकडे आत्ता देशभरात नाही. मग त्यातल्या त्यात तेलंगणातल्या एखाद्या मतदारसंघात आपण येऊ शकतो का, तर त्याची सुद्धा रेकी मध्यंतरी केली गेली आणि खम्मम आणि भानसगिरी अशा दोन मतदारसंघामध्ये राहुल गांधींना तिथे कदाचित फार मोठा संघर्ष करावा लागणार नाही आणि ते तिथून निवडून जाऊ शकतील अशा स्वरूपाचं काही एक निदर्शनास आल्यानंतर त्या पद्धतीनं काँग्रेसजन काही बांधणी करत होते. म्हणजे अजूनही ते सुरू आहे, ते काही थांबला अशातला भाग नाही. खम्मम असेल, हा भानसगिरीचा परिसर असेल किंवा नलगोंडा असेल किंवा आता खाली वारंगळसारखा दक्षिणेतला जिल्हा आहे, तर हा सगळा परिसर हा खरं तर मुस्लिम बहुल आहे. चंद्रशेखर राव यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळामध्ये तेलंगणातल्या मुस्लिमांच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती योजना राबवलेल्या आहेत किंवा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांनी मोठ्या घोषणा वगैरे पण केलेल्या होत्या. परंतु त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्यातला राजकीय ॲरोगन्स, तर त्याची एक फार मोठी किंमत त्यांना तिथे चुकवावी लागलेली आहे. के कविता त्यांची कन्या, तर तिच्या काही कथित गैरव्यवहाराचे प्रकरणात तोही विषय चर्चेत आलेला होता आणि एकूण निवडणूक मॅनेजमेंट ज्या पद्धतीनं करायला पाहिजे तर ती करण्यामध्ये चंद्रशेखर राव खूप कमी पडले, त्यामुळे त्यांची सद्दी तिथे संपली आणि जो पॉलिटिकल व्हॅक्यूम होता त्यामध्ये, त्या व्हॅक्यूममध्ये बेसिकली काँग्रेस हा एकच असा पक्ष होता की तो सस्टेनेबल, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती मुस्लिमांचे मतं मिळतील कारण तेलंगणातला तो मोठा चंक आहे, तर ती मतं BRSकडे जायची ऐवजी काँग्रेसकडे येणार हे स्पष्ट होतं. MIM ओवेसींचा जरी तो पक्ष म्हणजे मुस्लिमांचाच पक्ष असेल तरी त्याचा काही पूर्ण तेलंगणभर किंवा जिथे हे मुस्लिम बहुल टापू आहेत तर तिथे सुद्धा काही MIM हा फार मोठा घटक नाही आहे, त्या तुलनेत काँग्रेस हा मोठा घटक आहे. आणि हे निवडणुकातून पण दिसून आल्यानंतर देशभर ज्या पद्धतीचं वातावरण किंवा राहुल गांधी असतील, जयराम रमेश असेल किंवा राहुलचा सगळा जो क्लाउट आहे काँग्रेसमधला, ते ज्या पद्धतीनं पंतप्रधान आणि भाजपला अंगावर घेत आहेत ते सगळं लक्षात घेता रेवंत रेड्डींनी वापरलेली भाषा, त्यांच्या पंतप्रधानांच्या बरोबरचं एकूण वर्तन किंवा त्यांचा वावर, हे सगळं हे काँग्रेसच्या आणि राहुल गांधींच्या भूमिकेशी संपूर्ण विसंगत असं जाणारं हे चित्र होतं. त्याचं रिपोर्टिंग आपल्याकडे त्या प्रमाणात नाही आहे, परंतु तेलंगणात मात्र त्या सभेनंतरची रेवंत रेड्डींच्या या सगळ्या भूमिकांबाबतची चर्चा काही प्रमाणात सुरूच झालेली आहे.
मग एकीकडे तेलंगणामध्ये खम्मम असेल किंवा भानसगिरी असेल तर इथून राहुल गांधींना काही निवडणूक लढवण्यासाठी उतरवावं का असा विचार DK Shivakumar किंवा अन्य काही लोक करत असताना रेवंत रेड्डींनी असं काही करणं म्हणून राहुल गांधींची अडचण वाढवणार आहे. कारण मुख्यमंत्री एक भूमिका घेतोय, राहुल पक्षाचे प्रमुख नेते किंवा अन्य नेते काही वेगळी भूमिका घेत आहेत, तर यामुळे मतदारांमध्ये आणि त्यातही पुन्हा मुस्लिम मतदारांमध्ये, कारण त्या खम्मममध्ये तर ते सर्वाधिक आहेत, ती एक गठ्ठा मतं हेच तर त्यांचं बल राहणार आहे. मग या सगळ्याचा परिणाम हा तिथल्या मतदानावर होऊन BRS किंवा अन्य कोणाकडे ही मतं जातील का अशी चिंताच एकदम थेट निर्माण झालेली आहे. अद्याप म्हणजे काँग्रेस असेल, BRS असेल किंवा TDP असेल तर यांनी काही निवडणुकीचे त्यांचे उमेदवार घोषित केले वगैरे असं काही नाही, कारण अजून निवडणुकीची घोषणाच झालेली नाही, त्यामुळं त्या दिशेकडे जायची काही गरज नाही आहे. परंतु भाजपनं मात्र तेलंगणातले 9 उमेदवार घोषित करून एका पद्धतीनं काँग्रेस असेल, BRS असेल तर यांची खरं तर अडचणच केलेली आहे. शेजारच्या आंध्र प्रदेशमध्ये TDP Jaganmohan म्हणजे चंद्राबाबूंचा TDP असेल, जगनमोहन रेड्डी यांचा म्हणजे पक्ष असेल YSR Congress, तर भाजपशी आघाडी करावी म्हणून हे दोन्ही पक्ष अद्यापही चर्चेत आहेत. म्हणजे भाजपनी कोणाशी करावं काय हा भाजप आणि ते पक्ष बघतील, पण ती चर्चा सध्या सुरू आहे. अद्याप त्यात कोणाबरोबर भाजप जाणार हे स्पष्ट झालेलं नाही, त्यामुळे कदाचित आंध्रातले जे काही उमेदवार आहेत त्याची घोषणा झालेली नसेल. पण शेजारच्या तेलंगणामध्ये तेलुगू देसमसारखा पक्ष असतानाही भाजपनं 9 जागा घोषित केल्या, याकडेही थोडं आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे तेलंगणमध्ये TDP हा काही फार मोठा फोर्स नाही हे सुद्धा भाजपने जाता जाता यात सांगून दिलेलं आहे. ओवेसींच्या विरोधात त्या माधवी लता यांना भाजपने उमेदवारी दिलेली आहे. त्या फायर ब्रँड वगैरे ते सगळं येते, पण त्यांच्या गेल्या 2 दिवसातली भाषणं जर तुम्ही बघितलीत, म्हणजे त्या मीडियाशी बोलतायत किंवा स्थानिक लोकांशी जे बोलतायत ते जर बघितलं तर त्यांची रणनीती ही पुढच्या काळात काय असेल त्याची झलक, म्हणजे फक्त हिंदू कार्ड घेऊन त्या पुढे जात आहेत असं काही दिसत नाहीये. त्यांनी गेल्या 2 दिवसामध्ये हैदराबाद आणि परिसर म्हणजे ग्रेटर हैदराबाद आपण म्हणू, सिकंदराबाद आहे किंवा बेगमपेठसारखा भाग असेल, क्रिकेटपल्ली असेल किंवा हा सगळा परिसर आपण जर रंगारेड्डी संगारेड्डी अगदी ह्याला जोडणारे सगळे भाग जर ग्रेटर हैदराबाद जर आपण लक्षात घेतलं, सातत्याने त्या गेले 2 दिवस एक मुद्दा मांडतायत की या हैदराबादमधल्या मुस्लिम वस्त्याच मुळात गलिच्छ आहेत, तिथे अजून नागरी सुविधा मोठ्या प्रमाणावरती दिल्या जात नाहीत, मुस्लिम मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाजूला जात आहेत, मुलींना सुद्धा शिक्षण दिलं जात नाही, असे काही बेसिक मुद्दे घेऊन म्हणजे जिथे ओवेसींची अडचण होऊ शकते आणि याला त्या पूरक काही आकडेवारी पण त्या सादर करतायत. बघा, म्हणजे मुस्लिम मुलं ही बालकामगार होत आहेत, शिक्षणापेक्षा ती इकडं वळत आहेत. म्हणजे मुस्लिम मोहल्ल्यांमधलं हे चित्र आहे. इथे अजूनही या नागरी सुविधा नाहीत, गटारं वाहत आहेत. म्हणजे हा एका वेगळ्या पद्धतीनं एक प्रचार, म्हणजे हिंदू कार्ड असं केवळ न घेता मुस्लिम महिलांचे प्रश्न किंवा मुस्लिम वस्त्यांचे प्रश्न, मुलांचे प्रश्न घेऊन त्या उतरलेले आहेत. त्यामुळे पुढच्या काळामध्ये ओवेसी हे हैदराबादच्या निवडणुकीतच गुंतून पडतील इतकी एक छान रणनीती या निमित्ताने तयार झालेली आहे. पण हे जर प्रश्न हैदराबाद, ग्रेटर हैदराबादमध्ये जर चर्चिले जायला लागले किंवा त्याच्यावरती जर पुन्हा विचारमंथन सुरू झालं किंवा त्याची टीका टिप्पणी आणि जर सुरू झालं तर ऑब्व्हियसली त्याचा एक परिणाम हा या खम्मम असेल, वरंगळ असेल, नलगोंडा असेल किंवा या सगळ्या परिसरामध्ये तिथल्या मुस्लिम वस्त्यांमध्ये सुद्धा प्रचाराची दिशा ही या दिशेने जाऊ शकते. आणि अर्थात गेले आता 6 महिन्यात या दिशेने रेवंत रेड्डी सरकारने फार काही काम केलंय असं दिसत नाही. दुसरा एक भाग की वारंवार म्हणजे राहुल गांधी जे अडाणींवरती प्रचंड टीका करतायत, मोदींवरती त्या पद्धतीने टीका करतायत, इकडे मात्र रेवंत रेड्डींनी अदानींना रेड कार्पेट घातलेला आहे. त्यामुळे यावेळच्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी असा काही एखादा विषय घेऊन जरी आले तरी अगदी म्हणजे भाजप हा विषय आणेलच, पण तिथला दुसरा पक्ष म्हणजे BRS Chandrashekhar Rao हा मुद्दा उचलणार आणि तिथे त्या अडचणीत आणू शकतात. त्यामुळे राहुल गांधींनी जरी तेलंगणात त्यांना सेफ वाटलं तरी या प्रश्नांची उत्तरं त्यांना तिथे द्यावी लागतील. आणि अशातच मोदी मेरे बडे भाई आहे असं म्हणून रेवंत रेड्डींनी काँग्रेसची चिंता वाढवलेली आहे आणि राहुल यांची अडचण नेमकी तिथे झालेली आहे. अजून आपण म्हणतो ना, बाजारात तुरी भटभटणीला मारी, म्हणजे अजून निवडणूक घोषित झालेली नाही, तारखा अमकं तमकं कशातच काही नाही, पण आत्ताच नमनाला हे असं घडाभर तेल वाहिलेलं असल्यामुळे तेलंगणची निवडणूक ही यावेळेला अधिक उत्कंठेची असणार आहे एवढं मात्र स्पष्ट आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं नक्की स्वागत आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला मोलाच्या आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJo स्कोप. धन्यवाद.